नमस्कार, मी संगीता चव्हाण, MAHA NEWS 7च्या आखाडा राजनीतिका या कार्यक्रमात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे राजकीय विश्लेषक जयंतजी दीक्षित यांना. लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवरती आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आणि एकूणच लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे आणि काही दिवसातच आता मतदान होणार आहे आणि प्रत्येकच पक्ष आपल्या तयारीला लागलेला आहे आणि केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची हा तिसरा राऊंड असणार, त्यामुळे हॅट्रिककडे ते आता वाटचाल करणार आहेत. काय सांगाल?
नागपूर शहराचा एकूण विकास सगळ्या जनतेने बघितला आहे आणि नितीनजींची पूर्ण भारतामध्ये असलेली ओळख आणि नागपूरमध्ये झालेली कामं आणि नागपूरमध्ये देखील जसा देशामध्ये परिस्थिती असाच दुर्बल असलेला विरोधी पक्ष, यामुळे नितीनजी मोठ्या संख्येने निवडून येणं हे निश्चित आहे.
आणि सर, जसं की विजय निवडणुकीच्या पूर्वीच त्यांना घोषित करण्यात आलेला आहे, विजयी घोषित करण्यात आलेला आहे, जनतेचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेतच आणि त्यांची विकास कामं देखील आहेतच आणि रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी मी ही निवडणूक जिंकणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निवडणुकीला जाताना म्हणजेच युद्धाला जाताना प्रत्येकजण या कॉन्फिडन्सने जात असतो आणि त्यांनी जायला पाहिजे. संपूर्ण देशामध्ये पहिलेच मोदीजींनी 400 पारचा नारा दिला. आता खरंच 400 पूर्ण पार होतात का हा भाग वेगळा आहे, परंतु 400 पारचा नारा देऊन त्यांनी त्या इलेक्शनचा एजेंडा सेट केला. म्हणजे लोक विचारताना 400 येतील का असंच विचारतात. त्याच्यामुळे ही एक स्ट्रॅटेजी असते आणि त्या स्ट्रॅटेजीचाच एक भाग म्हणून गडकरी साहेब 5 लाख 6 लाखांनी मतांनी निवडून येतात किंवा येतील असं ते सांगतात.
पण सर, असं आपण नुकतंच बघितलं की विकासजी ठाकरे त्यांच्या विरोधात जे निवडणूक लढतात आहे काँग्रेसचे, तर ते ज्यावेळेला फॉर्म भरायला गेले निवडणुकीचा त्यावेळेला प्रचंड मोठी प्रदर्शन, शक्ती प्रदर्शन त्यावेळेला बघायला मिळालं. विविध पार्टी आणि संघटना सगळ्या पक्षांनी एकत्रित येऊन त्यांना आपलं समर्थन दिलं. मग अशा वेळेला खूप लीड घेतील जसं त्यांनी म्हटलं आहे, तर ते होईल का?
हां, त्यांनी 5 लाखांनी 6 लाखांनी मतदार मी निवडून येणार असं प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक नेत्यांनी म्हणायलाच पाहिजे असतं, तसं त्यांनी म्हटलं. परंतु मागच्या वेळेला ते साधारणतः 2,15,000चा लीड घेऊन आले. त्याच्या अगोदरचा लीड थोडा जास्त होता. आणि परंतु विपक्षामध्ये किंवा निवडणुकीच्या राजकीय सगळ्या आखाड्यांमध्ये आपला विरोधी पक्ष जो आहे त्याला कमी समजू नये त्याच्यामुळे. आणि विकास ठाकरे जर आपण तुलना केली की नाना पटोले ज्यावेळेला गोंदिया आणि भंडाऱ्यावरचे उमेदवार नागपूरला येऊन निवडणूक लढतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात मत घेतात, याचा अर्थ काँग्रेसचा पाठबळ नागपुरात आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांचे मतदार आहेत, त्यांना कमी लेखून चालणार नाही.
हो.
आणि माझ्या मते जर मागचा 5 वर्षाचा जो कालावधी बघितला तर असं काय नवीन झालं आहे की ज्याच्यामध्ये ते 2,15,000चा लीड असलेला जो 5 लाखावर जाईल, असं नवीन काही दिसत नाही आहे. कामं झाले आहेत, नो डाऊट कामं झाले आहेत, मोठ्या प्रमाणात झाले, त्याचा व्होटमध्ये परावर्तित ते कसे होतील हे फार कठीण आहे. आणि विकास ठाकरे हे काँग्रेसचे नागपुरातले घरोघरी संपर्क असणारे नेते आहेत, म्हणजे त्यांना नागपूर माहिती आहे, नागपुरातला प्रत्येक वार्ड, प्रत्येक प्रभाग माहिती आहे, तिथले कार्यकर्ते माहिती आहेत, त्यांचा संपर्क आहे. आणि जे तिसरं बायफर्केशन व्होटचं व्हायचं की मुसलमानांचे व्होट्स आणि रिपब्लिकनचे व्होट्स, दलितांचे व्होट्स जे आहेत यांचं जे बायफर्केशन व्हायचं ते जर बायफर्केशन झालं नाही यावेळेला, कारण वंचितांनी त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे, ते जर बायफर्केशन झालं नाही तर मागचाच जो लीड आहे तोच यावेळेला अजून कमी होईल असा अंदाज आहे.
हो. जाहीर केलं. आणि एकूणच आता आपण जसं बघितलं की राहुल गांधींची जी भारत जोडो यात्रा याला प्रचंड प्रतिसाद आपण बघितला, त्याचा परिणाम या निवडणुकीवरती बघायला मिळेल का आणि काँग्रेसच्या जागा वाढतील का असं काही वाटतंय का?
नाही, असं काही त्याचा खूप जास्त नाही आहे. बघा की अशी कुठलाही लीडर जर एखादी यात्रा घेऊन येत असेल किंवा एखादा कार्यक्रम राबवत असेल तर त्या कार्यकर्त्यांमध्ये जोश येतो, जोश निर्माण होतो, कार्यकर्ते संघटित होतात, हे स्वाभाविक आहे आणि ते होतच असतं. त्याच्यामुळे त्याचा खूप जास्त परिणाम झाला असेल किंवा होईल असं निश्चित नाही आहे.
वाटत नाही.
पण त्याच्या तुलनेमध्ये भारतीय जनता पार्टीचं 24 24 तास असलेलं काम, त्यांची कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती फळी विविध आघाडींवरती त्यांचा जर पदाधिकारीच हा कार्यकर्ता म्हणून जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते नागपुरात भारतात आहेत.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे त्याच्यासमोर काँग्रेस निवडून येईल हा भाग नक्कीच.
जयंतजी, तुम्ही निवडणुका किंवा राजकारणाला फार काळापासून अगदी जवळून बघत आला आहात, त्याचा अभ्यास तुम्हाला माहिती आहे. मग पूर्वीच्या राजकारणात आणि आत्ताच्या राजकारणात तुम्हाला काय फरक जाणवतो? किंवा हे जे काही नेते आहे ईडी मार्फत म्हणावं किंवा मग सत्तेपोटी म्हणावं, दुसऱ्या पक्षामध्ये ज्या वेळेला ते जातात, मग त्यांना पुन्हा निवडणुकीत जर संधी दिली तर मग अशा नेत्यांना जनतेने निवडून देणं योग्य असणार का?
बघा, तुम्ही जर राजकारणाचा इतक्या वर्षापासून जर अंदाज घेतला तर नरेंद्र मोदींनी भारतातल्या असलेल्या राजकारणाला जे ट्रेडिशनली असे निकष होते ते सगळे निकष राजकारणातले बदलले आहेत.
हं.
आता सगळे निकष बदलले.
हं.
दुसरी गोष्ट की प्रसारमाध्यम आणि टेक्नॉलॉजींनी त्याच्यामध्ये एक वेगळी भर झाली, त्याच्यामुळे एक वेगळा एक त्याला अँगल अजून प्राप्त झालेला आहे.
हं.
आणि त्याच्यामुळे याच्यात जो स्पर्धेत राहील, जो काम करेल तो निवडून येईल.
हं.
नवीन युवकांची, कारण एक जनरेशन संपलेली आहे मधल्या काळामध्ये, तर युवकांचा जो राजकारणाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनमध्येही फरक झालेला आहे.
हां. हं. हो. हो, नक्कीच, नक्कीच.
त्याच्यामुळे आता बोगसपणा किंवा थापा मारणे ज्याला म्हणतात, थापा मारणे करून निवडून आलं.
हं.
अजून मात्र एक आहे की अजून जातीचा पगडा जो आहे तो अजून राजकारणावरचा जायचा आहे, कमी झाला आहे परंतु तो जायचा आहे.
हां. जायचं आहे. हं.
आणि विकासाचं राजकारण आता सुरू झालेलं आहे. तुम्ही प्रश्न विचारला ईडीचा किंवा असा दबाव टाकून करण्याचा, तर असं मी बिलकुल म्हणत नाही की दबाव टाकून आता ईडीचा उपयोग करून हे करतात आहे, कारण की राजकारणामध्ये निवडून येणं महत्त्वाचं असतं.
हो.
निवडून आला तर तो प्रगती करू शकेल, नाही तर त्याला जे अपेक्षित काम करायचं ते अपेक्षित काम होणार नाही.
हां, नक्की.
त्याच्यामुळे थोड्या अधिक प्रमाणामध्ये सरकार कुठलंही असो, याच्या आधीचेही सरकार असेल तरी त्यांनी पण त्याचा उपयोग केलेला आहे.
हं.
तसा जर करत असतील तर मला त्याची जाण म्हणजे असं काही सांगता येत नाही, परंतु एक नक्की आहे की त्याच्यामुळे भ्रष्टाचाराला आळा पडेल आणि सर्वसामान्य जनतेकरता हे चांगलं झालं.
हं, हं. हं, नक्कीच. जयंतजी, आताचा जो प्रश्न आहे तो खास तुमच्यासाठी आहे की सगळ्यांनाच माहिती आहे की जयंत दीक्षित जे आहेत ते नितीनजींचे अतिशय निकटवर्ती आहे. एक चांगले संबंध तुमच्या दोघांचे राहिले, फार काळापासून तुम्ही दोघे जण सोबत आहात, पण अलीकडे कुठेतरी या नात्यामध्ये दुरावा दिसून येत आहे, कुठेतरी कटुता आली असं काहीतरी वाटतंय का, किंवा असं लोकांमध्ये चर्चा आहे किंवा असं का नाही येत आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, असं नाही, नाही असं काही नाही. मी 22 वर्षापासून त्यांच्या बरोबर त्यांचा प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांचा PRO म्हणून काम बघितलं आणि त्यांनी पण माझ्यावर खूप प्रेम केलं. आणि मध्ये मी आता कारण 55 वर्षाचं वय आहे, तर साधारणतः रिटायरमेंटला 4-5 वर्ष राहतात, तर त्याच्या अगोदर आपला व्यवसाय असावा आणि नंतर मग परत कुणाकडे जाऊन मला नोकरी पाहिजे असं म्हणण्याची गरज नाही पडत, म्हणून त्यांच्याशी बोलून मी माझा व्यवसाय सुरू केला.
हं.
आणि लोक काहीही म्हणतात त्याला काही तथ्य नाही आहे, कारण त्यांच्यामधलं आणि माझ्यामधलंच हे बोलणं ठरणं आहे. त्याच्यामुळे फार चांगले संबंध आहेत, अजूनही आहेत, त्यांचा वेलविशर आहेच.
हं.
आणि आता मात्र मी राजकीय समीक्षक म्हणून सर्वे साधारणतः मी पहिल्यापासून 25 वर्षापासून हे काम करतो आहे. अनेक राज्यांचे कामं मी केलेली आहेत आणि आता इलेक्शन मॅनेजमेंट सिस्टीम असं या इलेक्शन मॅनेजमेंटच्या कामाची मी सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्याशी बोलून केलेली आहे मी त्या व्यवसायात जाणार म्हणून.
हं. हं.
स्वतःचा व्यवसाय असला पाहिजे म्हणून मी या क्षेत्रात आहे.
हं.
आणि माझी एक अजून इच्छा अशी आहे की केंद्र सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही योजना असतील या आमदारांच्या माध्यमातून आणि खासदारांच्या माध्यमातून म्हणजेच लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याकरता मला काही मधला दुवा राहू शकतो का, करू शकतो का, किंवा त्यांच्याबरोबर कुठे काम करून काही
हं. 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 हां.
पॉझिटिव्हली असं रचनात्मकदृष्ट्या काही काम करू शकतो का, याचा माझा प्रयत्न आहे.
वा, छान, उत्तम. आणि एक अखेरचा प्रश्न जयंतजी, भविष्यामध्ये इलेक्शन लढावं असं वाटतं, अशी इच्छा आहे?
नाही, जे जनप्रतिनिधी येतात त्या जनप्रतिनिधींबरोबर त्यांच्या माध्यमातून काम करून काम करावं ही इच्छा आहे.
हां.
राजकारणात अजून सध्या तरी मी होतो राजकारणामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या कामात होतो आधी, आता परत त्यात जावं अशी काही इच्छा नाही.
हं. हो. तर त्यातनं आता इंटरेस्ट गेला असं म्हणायला हरकत नाही.
नाही, नाही, इंटरेस्ट नाही, कारण तोच व्यवसाय आहे.
हो.
परंतु सक्रिय राजकारणात अजून येण्याचे काही सध्या व्यवसाय करायचा आहे लक्ष नाही.
असं काही व्यवसाय करायचा त्याकडे काही लक्ष नाही सध्या. तर हे होते आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंतजी दीक्षित. त्यांच्यासोबत आपण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती चर्चा केली. जयंतजी, आपण आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला, आमच्यासोबत चर्चा केली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद Krishna mains.
हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे।
Indian हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, Gandhi Bagh, Nagpur.
इंडियन हो या Indo western.
Integrity super specialist hospital and research institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.